मुंबई आग्रा महामार्गावरील धुळ्यामधील कुर्मेपाडा शिवारामध्ये कार चालकाला लुटलं. कारला अडवून दीड कोटींची रक्कम लुटली. व्यावसायिक कल्पेश पटेल यांची पोलिसात तक्रार. धुळे शहरामध्ये महाविद्यालय, शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची राजरोसपणे विक्री. मनसेच्या वतीनं अन्न औषध प्रशासन विभागाला निवेदन, कारवाईची मागणी. भंडाऱ्यामधल्या तुमसरच्या उपजिल्हा रुग्णालयामधील डिलिव्हरी वॉर्डमध्ये पाणी गळती. आरोग्य अधिकाऱ्यांनी दक्षता घेऊन उपाययोजना न केल्यास दुर्घटना घडण्याची शक्यता. बीडच्या केजमधील अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावरून जनावरांच्या पाच टन हाडांची वाहतूक. पोलिसांनी हाडांची वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेत हाडांची विल्हेवाट लावली. नंदुरबारमधील सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये गर्भवती महिलेला रुग्णालयामध्ये नेण्यासाठी सात किलोमीटरची पायपीट. गर्भवती महिलेला बांबूच्या जोडीतून रुग्णालयामध्ये नेण्याची आली वेळ. अमरावतीचे माजी राज्यमंत्री जगदीश चंद्र गुप्तांचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा. बीडच्या केजमधील सोनीजवळामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत बोगस काम होत असल्याचा आरोप, कारवाई करण्याची करण्यात आली मागणी. पाण्याच्या टाकीवर चढून आत्मदहनाचा एकाचा इशारा. अहिल्यानगरमध्ये शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. जून जुलै महिन्यामध्ये पाऊस न झाल्यामुळे शेतकरी संकटात. शेतकऱ्यांची बियाणं देखील वाया जाण्याची भीती. राज्यामध्ये चार हजार एकशे त्रेपन्न बोगस रेशन कार्ड. राज्य सरकारच्या दोन महिन्यांच्या विशेष शोध मोहिमेतून धक्कादायक बाब समोर. बोगस रेशन कार्ड शासनाकडून तत्काळ रद्द. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई महामार्गाच्या तातडीच्या दुरुस्तीची गरज. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना पत्र. या रस्त्यांवर अपघाताची संख्या वाढल्याची चिंता व्यक्त. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.